योगी शिव असं म्हणतो. त्यापुढे आपण एक शिवाचं भरपूर मोठं असं मंदिर पाहतो, ज्याच्या मध्यभागी ही अतिशय सुंदर अशी सुरेख एक शिवाची पिंड ठेवण्यात आलेली आहे, ज्याचा आपण पूर्णपणे एक प्रदक्षिणा करतो आणि व्हिडिओच्या माध्यमातून आपण देखील माझ्यासोबत या शिवाच्या या पिंडाला प्रदक्षिणा करता. मित्रांनो, ज्या काळी पाश्चिमात्य देशामध्ये मानवी वसाहती नव्हत्या, त्या काळी आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये पूर्वजांनी इतक्या दुर्गम भागात इतक्या अफाट कलाकृती निर्माण केल्या होत्या, याला कुठे तोंड देता येत नाही. या गावाचे प्राचीन नाव श्रीपुरी असे होते. कोकणातल्या मौर्य वंशांची Gharapuri ही राजधानी असावी. त्यानंतर चालुक्य, राष्ट्रकूट, यादवांनी, मोगल आणि त्यानंतर क्रमाक्रमाने सत्ता प्रस्थापित केली.